हॅलो साहेब बोला ना नमस्कार नाही मला तुमचं अभिनंदन करावं तुम्ही निर्णय गावांना घेतला नाही ना गाव गावला चालू शकतो एवढ्या मोठ्या गावाने असा निर्णय खूपच कौतुकास्पद केलाय तुम्ही मेसेज येतो सगळ्यांना राजकारणाच्या नादाला लागू नका राजकारणी आपल्या काढून वाटोळ करतील स्वतःच हे करण्याकरता खरे अगदी धर्माचं काय जातीचं काय सगळं आम्ही सगळेजण वापर करण्याकरता फसवतोय लोकांना म्हणलं हे आपलं वारकरी संप्रदाय ना याचे विचार हेच सेम सगळ्या सगळ्या आपल्या संतांची आहे ना या जाती धर्माच्या पलीकडचे सगळे पांडुरंगाला मानलं आणि सगळे जाती धर्म आहे त्याच्यात तुम्ही बघता ना त्याच्यात फरक करीत नाही ते म्हणजे हा म्हणजे इतकं सुंदर आहे तुमचं एक चोख्या मेळ्याची जी धर्मपत्नी सोयराबाई संत सोयराबाई तिचं तिच्या एका अभंगाची आठवड्या प्रवासात आहे तर तिने अवघा रंग एक झाला हे तिचं हे भजन आहे अवघा रंग एक अभंग तिचा तर तो जरी आपण ऐकला ना तर तिथेच तू हे सगळं संपून गेलंय पांडुरंगा तुझ्या पाहिल्यावर आहे ते म्हणजे खरं म्हणजे आणि अनेक मुस्लिम सुद्धा भक्त होते पांडुरंगाचे वारकरी वार संप्रदाय तर राहिलेले म्हणजे कारण तो विचारच असा आहे ना गुणजी महाराज झाले किंवा गाडगे महाराज हे सगळे सगळे संत आपले ज्ञानेश्वरांपासून सगळे संत तेच सांगितले जे तुम्ही आता करताय ते दाँगा। दाँगा। तो आता काय दुर्दैवाने काय झालं महाराज लोक गेले राजकारणात आपले बरोबर ते राजकारण करायला लागले ते दुर्दैवाची गोष्ट ती मी बिलकुल राजकारण नाही केलं नाही केलं पाहिजे म्हणलं भेट द्याली एकदा ग्रामपंचायतला येतो येतो येईल ताप पडली म्हणजे आणखी मला कौतुक असे कौतुक अभिनंदन सांगा सगळ्यांना